किंवा त्यावर काही चर्चा चालू आहे.
हा बघा, जरांगे हा संधी साधू आणि बिंडोक माणूस आहे. जरांगेला कुठंतरी स्वतःच्या स्वार्थापोटी आणि मराठा समाजाला त्यांनी मदत करावी म्हणून कुठंतरी ST आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे असं सांगायचं आणि राज्यामध्ये अनेक आमच्या मेंढपाळावर हल्ले करण्याचं काम प्रस्थापित मराठा समाजाकडून होतं, त्यांना जरांगेंनी कधी आवर घालण्याचं काम केलं नाही. जरांगे फक्त राजकारण करण्याचं काम करतात. जरांगे अनेक आता जरांगे फक्त राजकारणाची भाषा बोलू लागलेत. आज जरांगेंना अनेक नेते येऊन भेटतात, जरांगेंना रसद देण्याचं काम करतात, कारण जरांगे रात्रीच्या का बैठका घेतात, रात्रीच खेळ चाले अशी परिस्थिती जरांगेने सुरू केली. जरांगे फक्त राजकारणाची भाषा बोलतात आणि जरांगे कुठेतरी दोन माणसांचं बाहुलं आहेत, या राज्यकर्ते आणि एक विरोधी पक्षातील माणसाचं बाहुलं आहेत. त्यामुळे जरांगे आमच्या STच्या आरक्षणाला जरांगेचा आम्हाला पाठिंबा नको आहे. आम्ही समर्थ आहोत, आम्ही OBC समाज बांधव, आमच्या धनगर समाज बांधवांच्या ST आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि जरांगेला आम्ही येऊसुद्धा देणार नाहीत.